डहाणू तालुक्यातील दाभोण मुरबीपाडा येथील अंगणवाडीत आदिवासी बालकांच्या जीवाशी सरकार खेळत असल्याचा गंभीर आरोप समोर आलाय. येथे बालकांना अतिशय निकृष्ट दर्जाचा पोषण आहार पुरवला जात असून उपाशीपोटी लहानग्यांना जंत लागलेले, सुळलेले व खराब झालेले वटाणे खावे लागत असल्याचे चित्र उघड झाले. या संदर्भात मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अंगणवाडीतील स्वयंसेविकांना जाब विचारला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. शिवाय, सरकार आम्हाला असाच वाटप करायला सांगते, तुला काय करायचे ते कर अशी उद्धट प्रतिक्रिया देत जबाबदारी टाळल्याचे आरोप आहेत. या प्रकाराबाबत लाल बावटा पक्षाने डहाणू पंचायत समितीकडे लेखी तक्रार दाखल केली असून तातडीने चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी तालुका सचिव कॉम्रेड सविता महालोडा यांनी केली आहे. एका बाजूला लाखो रुपये आदिवासी विद्यार्थ्यांवर खर्च केले जातात, मात्र कडधान्य वितरण करणारी ही संस्था ठेकेदार कोण याचा ही चौकशी आता झाली पाहिजे. आदिवासी मुलांच्या आरोग्याशी खेळ, चौकशीची मागणी होतीये.
माझी तक्रार नको कराय.
हो, जा करा, जा ऑफिसला करा, जा जा ना ऑफिसला जा, जा ऑफिसला.
हा, मी करत आहे ना. घरातला पोर म्हणजे.